नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे NMDC limited या कंपनी अंतर्गत जे आहे भरती निघालेले आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. मित्रांनो, ही एक नवरत्न कंपनी आहे जे की मिनिस्ट्री ऑफ स्टील अंतर्गत येते आणि केंद्र सरकारची एक मोठी कंपनी आहे मित्रांनो. आणि जे आहे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॅकन्सीज त्यांनी यावेळेस जाहीर केलेल्या आहे. येथे बघू शकता, एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन नंबर 03/2025 आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर आता आपण जाहिरात डाउनलोड करून घेऊया आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात आहे. येथे तुम्ही बघू शकता, NMDC Limited, a Government of India enterprises, म्हणजेच केंद्र सरकारची ही कंपनी आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळे विभाग आहे मित्रांनो. BIOM Kirandul, त्यानंतर BIOM आणखी दोन कॉम्प्लेक्स दिलेले आहे. त्या अंतर्गत जे आहे यामध्ये वॅकन्सीज दिलेल्या आहे. तुम्ही कोणत्याही एका कॉम्प्लेक्समध्ये यामध्ये अर्ज करू शकता. तर तुम्ही तुमच्या पदानुसार जेथे वॅकन्सी जास्त आहे किंवा जे लोकेशन तुम्हाला जवळ पडेल त्या ठिकाणी जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये जे आहे फील्ड अटेंडंट या पदासाठी जे आहे वॅकन्सीज आहे. यामध्ये पात्रता जर बघितली फील्ड अटेंडंटसाठी तर इयत्ता 10वी पास किंवा ITI उत्तीर्ण झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. येथे ITIचा कोणताही ट्रेड चालू शकतो, कारण येथे स्पेसिफिकली मेन्शन केलेला नाही. त्यानंतरचं दुसरं पद आहे मेंटेनन्स असिस्टंट इलेक्ट्रिकल ट्रेनी. यासाठी ITI जो आहे हा इलेक्ट्रिकल या ट्रेडमध्ये झालेला असला पाहिजे. दुसरं आहे मेंटेनन्स असिस्टंट मेकॅनिकल. यासाठी ITI welding, fitter, machinist, motor mechanic, diesel mechanic किंवा ऑटो इलेक्ट्रिशियन झालेले उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. त्यानंतरचं पद आहे ब्लास्टर ग्रेड 2. यासाठी जे आहे ITI त्यांनी मागितलं आहे ब्लास्टर ट्रेडमध्ये किंवा मायनिंग मेटचं सर्टिफिकेट मागितलेलं आहे आणि पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स म्हणजे संबंधित सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर 3 वर्षाचा ब्लास्टिंग ऑपरेशनचा तुम्हाला अनुभव मागितलेला आहे. त्यानंतरचं पद आहे इलेक्ट्रिशियन ग्रेड 3 ट्रेनिंग. यासाठी 3 इयर डिप्लोमा मागितला आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये. सोबतच इंडस्ट्रीयल किंवा डोमेस्टिक इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. सहावं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स टेक्निशियन ग्रेड 3चं. यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा त्यांनी मागितला आहे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये. यानंतरचं पद आहे HEM mechanic grade 3. यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये. सोबतच व्हॅलिड हेवी व्हेकलचा ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा मागितलेलं आहे.
यानंतरचं पद आहे HEM operator grade 3. यासाठी 3 इयर्स डिप्लोमा मागितला आहे मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये, सोबतच हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा मागितलेला आहे. यानंतर आहे MCO grade 3. यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये. यामध्ये सुद्धा valid heavy vehicle driving licence मागितलेलं आहे. यानंतर जे आहे QCA grade 3 हे पद आहे. यासाठी BSc मागितलं आहे केमिस्ट्री किंवा जिओलॉजीमध्ये, सोबतच एका वर्षाचा सॅम्पलिंग वर्कचा तुम्हाला अनुभव मागितला आहे. अशा प्रकारे जे आहे एकूण 995 वॅकन्सीज आहे, ज्यामध्ये तुम्ही जे आहे कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये, एका कॉम्प्लेक्समध्ये अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे कॉम्प्लेक्स वाईज कास्ट कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी आहे त्याचा डिटेल्ससुद्धा येथे दिलेला आहे. तर जे काही तुम्ही एलिजिबल असाल ज्या पदासाठी, तर तेथे व्हॅकन्सी बघून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. त्यानंतर जे आहे पेमेंट दिलेलं आहे. सुरुवातीला जे आहे 1 इयरला 18,000 रुपये तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. त्यानंतर एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर पुढील 6 महिन्यासाठी 18,500 किंवा 19,500पर्यंतचं वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. काही पदासाठी 18,000 आहे, काही पदासाठी सुरुवातीला 19,000 रुपये वेतनमान आहे. त्यानंतर जे आहे कट ऑफ डेटमध्ये त्यांनी दिलं आहे 14 जून 2025 रोजी तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये मिनिमम एज 18 वर्ष आणि मॅक्सिमम एज 30 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे, नॉन क्रिमिनल कॅन्डिडेटसाठी, SC STसाठी 5 वर्ष आणि PWD x सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा जे काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्यानुसार रिलॅक्सेशन दिलं जाईल. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 25 मे 2025पासून सुरू झालेले आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे राहील आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 14 जून 2025 राहणार आहे. यासाठी जे आहे एक अमाऊंट त्यांनी सांगितलं आहे, ओपन OBC EWS कॅन्डिडेटसाठी 150 रुपये परीक्षा शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी तसेच डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारलं जाणार नाही. यासाठी जे आहे एकदा ॲप्लिकेशन फी भरल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिफंड तुम्हाला दिलं जाणार नाही. यामध्ये काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील, जसे की पासपोर्ट फोटो, 10वी मार्कशीट आणि आवश्यक ते डॉक्युमेंट्सची लिस्ट यामध्ये पॉईंट नंबर जेमध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. सिलेक्शन जे आहे हे यामध्ये खालील प्रकारे दिलेलं आहे, जसे की पहिलं पद आहे फील्ड अटेंडंट ट्रेनिंग. यासाठी एक OMR based taste घेतली जाईल आणि फिजिकल ॲबिलिटी टेस्ट घेतली जाईल. तर उर्वरित सर्व पदासाठी जे आहे एक कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाईल आणि त्यानंतर ट्रेड टेस्ट घेतली जाईल. तर यामध्ये जे आहे फील्ड अटेंडंट ट्रेनिंगसाठी जे OMR based test राहील, त्यामध्ये जनरल नॉलेज राहील 70 मार्क्सचं आणि न्यूमरिकल ॲबिलिटी 30 मार्क्सची राहील. तसेच उर्वरित सर्व पदासाठी जर बघितलं तर CBT based examination घेतली जाईल, ज्यामध्ये CBT based एक्झामिनेशनमध्ये सब्जेक्ट नॉलेज म्हणजे तुमच्या ट्रेडसाठी 30 मार्काचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पार्ट 2मध्ये जनरल नॉलेज 50 मार्क्स आणि न्यूमरिकल अँड रिझनिंग ॲबिलिटीचे 20 प्रश्न तुम्हाला विचारले जातील 20 मार्कासाठी. त्यानंतर जे आहे सेकंड लेवल टेस्ट जी राहील ही क्वालिफाईंग नेचर राहील, अशा प्रकार त्यांनी सांगितलं आहे. सेकंड लेवल टेस्टमध्ये जे आहे तुमची ट्रेड टेस्ट जे आहे घेतली जाईल आणि त्यानुसार तुमचं पुढे सिलेक्शन केलं जाईल. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर येथे जनरल कंडिशन्स दिलेलं आहे, जसं की तुमचं एज जे आहे हे 14 जून 2025ला काउंट केलं जाईल आणि आणखी इतर बेसिक इन्फॉर्मेशन या जाहिरातीमध्ये त्यांनी जाहीर केलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात जाहीर झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे, यासाठी ऑनलाईनसुद्धा अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करण्यासाठी, बेसिकली 10वी, ITI, diploma झालेल्या उमेदवारांसाठी. तर मित्रांनो, जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.